देशाचं आणि संपूर्ण महाराष्ट्राचे वाटोळ केलेलं आहे आणि हे खरं सत्य हे आम्हा सर्व नागरिकांना कळलेलं आहे, इथल्या जनतेला कळलेलं आहे. तरी ह्या इलेक्शनच्या माध्यमातून ह्या मनुवादी तसेच ह्या केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या छातीवर लात मारून आम्ही बाळासाहेब आंबेडकरांचे हात बळकट करू आणि वंचित बहुजन आघाडीच्या प्रत्येक कार्यकर्ता आणि प्रत्येक उमेदवार आपल्या शक्तीने, आपल्या मताच्या शक्तीने यांच्या छातीवर लात मारून यांना उरून भरू आणि प्रत्येक वंचितचा कार्यकर्ता हा यांना उरून भरेल हे मी तुम्हाला सांगू इच्छितो.
आता ही आता रॅली जी आहे वंचित बहुजन आघाडीची रॅली या ठिकाणी निघालेली आहे. मी ते वंचित बहुजन आघाडीची रॅली वाजत गाजत या ठिकाणी निघालेली आहे. हे बघू शकता, ही वंचित बहुजन आघाडीची रॅली आहे. वाडी नगर परिषदेच्या निवडणुकीकरता वंचित बहुजन आघाडीची जे रॅली आहे ती येत आहे. मी ते पूर्ण रॅली तुम्हाला दाखवणार आहे. वाजत गाजत ते रॅली येत आहे फॉर्म भरण्यासाठी अध्यक्षपदाचा. आतापर्यंत भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराने अर्ज भरलेला आहे नरेश चरडे यांनी. त्यानंतर बीएसपीचे जे नगराध्यक्ष पदासाठी दिनेश बनसोड यांनी अर्ज भरलेला आहे. महाविकास आघाडीच्या माध्यमातून जे आहे प्रेम भाऊ झाडे यांनी सुद्धा अर्ज या ठिकाणी दाखल केलेला आहे आमच्या माहितीनुसार. तर आता वंचित बहुजन आघाडीचे जे अध्यक्ष पदाचे उमेदवार आहे ते सुद्धा रॅलीमधून जे आहे वाजत गाजत आपला फॉर्म भरण्यासाठी ते येत आहे. हे बघू शकता तुम्ही आता माझ्या पाठीमागे वंचित बहुजन आघाडीचे सर्व कार्यकर्ता जे आहे अध्यक्ष पदाचा फॉर्म भरण्यासाठी जात आहे. शहराध्यक्ष सुद्धा आपल्या सोबतच आहे. काय सांगाल, अध्यक्ष पदाचा फॉर्म भरण्यासाठी चालले? हॅलो, फॉर्म भरण्यासाठी चालले, काय सांगाल?
फॉर्म भरासाठी वंचित बहुजन आघाडी मोठ्या ताकदीने इथं उभरली आहे आणि आज चुनाव जिंकण्याच्या तयारीत आहे.
बिलकुल नक्कीच बघू शकता मी तुम्हाला पूर्ण जे आहे रॅली हे बघू शकता, कार्यकर्ते आहे वंचित बहुजन आघाडीचे, वंचित बहुजन आघाडीचे मोठ्या प्रमाणात जे आहे बघू शकता हे जे रॅली जी आहे वंचित बहुजन आघाडीची आहे आणि अध्यक्ष पदाचा फॉर्म भरण्यासाठी जे संपूर्ण कार्यकर्ते जे आहे वाजत गाजत जे आहे नगर परिषदवर निघालेले आहे. बघू शकता हे वंचित बहुजन आघाडीचे जे रॅली आहे ते फॉर्म भरण्यासाठी निघालेली आहे. ही संपूर्ण रॅली जी आहे नगराध्यक्ष पदाचा फॉर्म भरण्यासाठी आलेली आहे. बघू शकता जय भीम जय भीम हे सगळे मंडळी जे आहे वंचित बहुजन आघाडीचे आहे आणि मोठ्या प्रमाणात जे आहे या शेकडोच्या संख्येमध्ये वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते आहे, महिला आहे, नगराध्यक्षता फॉर्म भरण्यासाठी निघालेले आहे. बहुजन समाज पार्टीची सुद्धा रॅली निघालेली आहे.
वंचित बहुजन आघाडीचा.
त्याचप्रमाणे वंचित बहुजन आघाडीचे सुद्धा कार्यकर्ते या ठिकाणी फॉर्म भरण्यासाठी आलेले आहे. बघू शकता महिलांचा मोठा सहभाग आहे यामध्ये. हा वंचित बहुजन आघाडीच्या महिलांचा मोठा सहभाग आहे. या बघू शकता हे संपूर्ण जे कार्यकर्ते आहे, महिला कार्यकर्त्यांचा मोठा सहभाग या ठिकाणी आहे आणि युवकांचा सुद्धा मोठा मोठा सहभाग या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. युवकांचा सुद्धा मोठा सहभाग या ठिकाणी दिसत आहे. राजू भाऊ जंगले, हे बघा बघा किती मिठी मारत आहे. राजूभाऊ जंगले जे आहे अध्यक्षपदाच्या उमेदवारीचा अर्ज भरत आहे. हे राजूभाऊच्या गळ्यामध्ये मोठ्या प्रमाणात हारांचा वर्षाव होत आहे. राजूभाऊ जंगले जे आहे यांचा उमेदवारी अर्ज वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून भरला जात आहे. मोठ्या संख्येत कार्यकर्ते आहे, शेकडोच्या संख्येत कार्यकर्ते आहे या ठिकाणी, शेकडोच्या संख्येत जे कार्यकर्ते आहे, आई आहे, आईचा आशीर्वाद महत्वाचा आहे. आईने आशीर्वाद दिलेला आहे राजूभाऊ जंगले यांना. बघू शकता आशिष भाऊ नंदा गवळी सुद्धा आहे आणि हे विक्टोरिया, हे बघा हे हे असे राजूभाऊ जंगले यांना, राजूभाऊ जंगले वंचित बहुजन आघाडीचे मुख्य खंदे कार्यकर्ते आहे. आणि या ठिकाणी बघू शकता वंचित बहुजन आघाडीचे शेकडो कार्यकर्ता जे आहे राजूभाऊ जंगले सोबत आपला अर्ज भरण्यासाठी आलेले आहे. महिलांचा सुद्धा मोठा सहभाग यामध्ये दिसून येत आहे. तर नक्कीच कुठेतरी वंचित बहुजन आघाडीचं या ठिकाणी पारडं भारी दिसत दिसत आहे. बघू शकता शहर युवा जिल्हाध्यक्ष मनीष भाऊ बोरकर सुद्धा आहे या ठिकाणी आणि मोठ्या प्रमाणात जे आहे या ठिकाणी रॅली निघालेली आहे. बघू शकता आपण काही थोडा बोलण्याचा सुद्धा प्रयत्न करूया, राजूभाऊ जंगले सोबत बोलूया, कारण अध्यक्षपदाचे ते उमेदवार आहे. बघू शकता बघू शकता या या काका इकडे या या, या. राजूभाऊ जंगले आपल्या सोबत आहे, अध्यक्षपदाचे उमेदवार. राजूभाऊ जय भीम. काय सांगाल, अध्यक्षपदाचा अर्ज भरण्यासाठी तुम्ही नगर परिषद मध्ये जात आहे?
जय भीम साहेब, जय भीम. मी नगर परिषद वाडी नगराध्यक्षासाठी फॉर्म भरलेला आहे का सर्वसामान्य जनतेचा जे काम आहे, जे उर्वरित काम आहे ते पूर्ण स्वप्न आम्ही आंबेडकर नगरातल्या वाडी शहरातल्या लोकांचं स्वप्न आम्ही साकार करण्यासाठी हा नगराध्यक्ष पदीचा फॉर्म भरलेला आहे. सर्व गोरगरीब जनतेचं सहकार्य करण्यासाठी, गोरगरिबांच्या समस्या सोडवण्यासाठी ह्या क्षेत्रामध्ये चांगलं काम झालं पाहिजे आणि प्रत्येक समाजाच्या घटकांना ह्या कामाची पावती म्हणून आम्हाला नगराध्यक्षाची.
गोरगरिबांचे जे काम आहे ते आपल्याला करण्यासाठी आहे आणि वंचित बहुजन आघाडीचे जे बाळासाहेब आंबेडकर आहे त्यांनी जे एक विश्वास जो आहे आपल्या कार्यकर्त्यावर ठेवलेला आहे. आपण बघू शकता राजूभाऊच्या गळ्यामध्ये मोठ्या प्रमाणात हार या ठिकाणी कार्यकर्त्यांनी टाकलेला आहे. एकंदरीतच मोठा उत्साह जे आहे वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यामध्ये दिसत आहे. वाडी नगर परिषदची आता चुरशीची हे निवडणूक आपल्याला या ठिकाणी दिसणार आहे. दोन तारखेला जे आहे निवडणूक होणार आहे, पण मात्र वंचित बहुजन आघाडी करून जे आहे राजूभाऊ जंगले यांनी फॉर्म भरलेला आहे. आता राजूभाऊ जंगले जे आहे ठिकाणावरून जाणार आहे. बघू शकता सगळे आपल्या कार्यकर्त्यासहित जे आहे मोठ्या संख्येत कार्यकर्ते, शेकडोच्या संख्येत राजूभाऊ आशीर्वाद घेत आहे नागरिकांचा, मोठ्या कार्यकर्त्याच्या संख्येत आहे या ठिकाणी जाताना दिसत आहे. बघू शकता उत्साह, आनंद, हा हा आनंद आहे, वंचित बहुजन आघाडीचा आनंद आहे हा आपण बघू शकता वंचित बहुजन आघाडी. आणि ही वाडी नगर परिषदची निवडणूक आहे आणि नगराध्यक्ष कोण बनणार हे नगर परिषद हे वाट बघत आहे. आपण बघू शकता हे सगळे कार्यकर्ते जे आहे राजूभाऊ यांच्या उत्साहात आहे. हे बघू शकता, बघू शकता विजयाचं चिन्ह, विजयाचं चिन्ह हे सगळे कार्यकर्ते दाखवत आहे. हे उमेदवार आहे वंचित बहुजन आघाडीचे आणि मोठ्या प्रमाणात जे आहे वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते या ठिकाणी राजूभाऊच्या समर्थनात उभे झालेले आहे. बघू शकतो शेकडोच्या संख्येमध्ये जे आहे या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी आलेले आहे. राजूभाऊ युवकांमध्ये सुद्धा नाव आहे. बघू शकता या ठिकाणी हा संपूर्ण जो व्हिडिओ आहे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने मी तुम्हाला दाखवत आहो. तर नक्कीच हे सगळं दृश्य जे आहे वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांचं आम्ही तुम्हाला दाखवलं आहे. राजूभाऊ जंगले यांना वंचित बहुजन आघाडीकडून अध्यक्षपदाची उमेदवारी मिळाली आहे. अध्यक्षपदाचा त्यांच्यावर विश्वास ठेवण्यात आलेला आहे. आई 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 आशीर्वाद देत आहे. आई, हे एकमेव दृश्य आहे असं की आई आपल्या उमेदवारासाठी आई आलेली आहे आणि आईचा आशीर्वाद या ठिकाणी घेत आहे. हे दृश्य बघू शकता. वहिनी, वहिनी तुम्ही पण जा, जा. हे बघू शकता दृश्य, हे दृश्य तुम्ही बघू शकता. असं कुठल्याही उमेदवाराने केलं नाही आहे, असं कुठल्याही उमेदवाराने केलं नाही की ज्या उमेदवारासाठी आई आलेली आहे. हा पत्नी सुद्धा राजीव भाऊची आलेली आहे, या त्यांचा पण आशीर्वाद या ठिकाणी आहे. हे हे दृश्य बघू शकता. आतापर्यंत भाजपचे उमेदवार आले आलेले आहे, बीएसपी चे आलेले आहे, पण म्हटलं त्यांच्या आईने इथे येऊन आशीर्वाद दिलेला नाही आहे. हे एकमेव उमेदवार असे आहे राजूभाऊ जंगले की त्यांना त्यांच्या आईचा आशीर्वाद या ठिकाणी लाभलेला आहे आणि ज्यांना आईचा आशीर्वाद लाभतो त्यांना नक्कीच कुठेतरी विजय प्राप्त होईल अशी आशा सगळ्यांची आहे. मोठ्या प्रमाणात जो आहे राजूभाऊ जंगलेसाठी या ठिकाणी हे बघू शकता, मी दृश्य दाखवत आहे तुम्हाला, हे दृश्य बघा. शेकडोच्या संख्येत या ठिकाणी जे आहे राजूभाऊ यांचा फॉर्म भरण्यासाठी जे आहे नागरिक या ठिकाणी आलेले आहे, मतदार या ठिकाणी आलेले आहे. गळ्यामध्ये मालांचा वर्षाव या ठिकाणी राजूभाऊ जंगले यांच्या गळ्यामध्ये वर्षाव होताना आपल्याला दिसत आहे. आणि एक भावनिक दृश्य जे आहे आईचा आशीर्वाद जो आहे या ठिकाणी राजूभाऊ जंगले यांनी घेतलेला आहे. बघू शकता, हा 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 बघू शकता उत्साह बघा आहे, हा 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 उत्साह आहे, हा उत्साह आहे वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांचा, महिलांचा सुद्धा उत्साह आहे. मोठ्या प्रमाणात नाचून आनंद व्यक्त करत आहे वंचित बहुजन आघाडीचा. बाळासाहेब कदाचित हे जो दृश्य बघतील तर त्यांना सुद्धा वाटेल की नाही वाडी नगर परिषद मध्ये वंचित बहुजन आघाडीचा डंका आहे. राजू हे आता फॉर्म भरण्यासाठी आतमध्ये चाललेले आहे. फॉर्म भरण्यासाठी फॉर्म भरण्यासाठी राजूभाऊ जंगले हे आतमध्ये जात आहे. बघू शकता हे दृश्य आपण, संपूर्ण दृश्य जे आहे खूपच खूपच भावनिक दृश्य आहे या ठिकाणी आहे आणि शेकडोच्या संख्येमध्ये जे आहे वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते नगर परिषदेच्या समोर आलेले आहे. बघू शकता, बघू शकता. नक्कीच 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 नक्कीच. कार्यकर्ते कार्यकर्ते काय सांगाल, वंचित बहुजन आघाडीच्या राजेश भाऊ जंगले यांनी फॉर्म भरण्यासाठी आतमध्ये गेले.
जुल्मे जब जब जुल्म करेगा सत्ता के हथियारों से, चप्पा चप्पा गूंज उठेगा इनकलाब के नारों से.
क्या बात है.
सर्वप्रथम सर्वांना क्रांतिकारी जय भीम. मी तुम्हाला सांगू इच्छितो की केंद्र सरकार असो की राज्य सरकार असो, यांनी
हा हा बोला, हा बोला.
केंद्र सरकार असो की राज्य सरकार असो, यांनी संपूर्ण देशाचं आणि संपूर्ण महाराष्ट्राचे वाटोळ केलेलं आहे.
हा
आणि हे खरं सत्य हे आम्हा सर्व नागरिकांना कळलेलं आहे, इथल्या जनतेला कळलेलं आहे. तरी ह्या इलेक्शनच्या माध्यमातून ह्या मनुवादी तसेच ह्या केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या छातीवर लात मारून आम्ही बाळासाहेब आंबेडकरांचे हात बळकट करू आणि वंचित बहुजन आघाडीच्या प्रत्येक कार्यकर्ता आणि प्रत्येक उमेदवार आपल्या शक्तीने, आपल्या मताच्या शक्तीने यांच्या छातीवर लात मारून यांना उरून भरू आणि प्रत्येक वंचितचा कार्यकर्ता हा यांना उरून भरेल हे मी तुम्हाला सांगू इच्छितो. आणि सर्व तमाम आंबेडकरी जनतांना एक मी सांगू इच्छितो की प्रत्येक पक्षातला कार्यकर्ता आपापल्या पक्षाचा आपला प्रचार करतो, पण वंचित बहुजन आघाडी एक मात्र असा पक्ष आहे जो ह्या मनुवादाच्या छातीवर लात मारून आपल्या न्याय आणि हक्कासाठी आपल्याला लढून पुरेल आणि तुम्ही यांचे हात बळकट करण्यासाठी वंचित बहुजन आघाडी इथे तयार आहे, हे एवढं मी तुम्हाला सांगू इच्छितो.
युवक युवक वंचित बहुजन आघाडीचे सगळे युवक यामध्ये सहभागी आहेत का?
आंबेडकर नगरातील प्रत्येक युवक इथे वंचित बहुजन आघाडीच्या पाठीशी आहे आणि त्यांच्या फुले शाहू आंबेडकर आणि बाबासाहेबांच्या समर्पित विचार झालेला आहे आणि त्यांच्या पक्ष फक्त म्हणजे वंचित बहुजन आघाडी, त्याच्यामुळे सगळे युवा.
आंबे आंबेडकरी विचारधाराचे इथे भरपूर पक्ष उभे आहे. बहुजन समाज पार्टी आहे, भीमसेना आहे, एएसपी आहे. अशा वेळेस आंबेडकरी समाजाचं वोटिंग डिवायडेशन होणार नाही का?
मला एक गोष्ट अशा लक्षात आलेली आहे की राजकारण असो की समाजकारण असो, हे नेतृत्वाची धुरा फक्त आणि फक्त जो चरित्रवान असतो ना तो त्याचे नेतृत्व करतो. ज्याने आपल्या स्वाभिमानाला विकला आहे तो जरी पक्ष आहे पैशाच्या माध्यमातून अगर उभा झाला असेल तर आंबेडकरी जनता त्याला मताच्या माध्यमातून पाडेल आणि वंचित बहुजन आघाडीचा झेंडा फडकावेल, हे तुम्हाला मी सांगू इच्छितो इथे.
नक्कीच या युवकांची भावना आहे, युवकांचं मत आहे की आता सध्या वंचित बहुजन आघाडीच्या मागे सगळं राजकारण फिरतंय आहे आणि वाडीमध्ये जे आहेत तीस ते चौतीस टक्के जे वोटिंग जे आहे हे बौद्धांचं वोटिंग आहे. अशा वेळेस बौद्धांचे उमेदवार जर चार जर राहिले तर कुठेतरी वोटिंग डिवायडेशन होण्याची शक्यता आहे. पण मात्र या युवकांची एकच म्हणणं आहे की वोटिंग डिवायडेशन होणार नाही, वोटिंग सगळे जे आहे बाळासाहेबांच्या पाठीमागे राहणार आहे. बाळासाहेब आंबेडकर प्रचाराला येणार किंवा नाही येणार हा तर समोरचा भाग आहे, पण मात्र बाळासाहेबांनी जर या ठिकाणी सभा जर दिली तर नक्कीच या ठिकाणी कुठेतरी चमत्कार होण्याची सुद्धा मोठी शक्यता आहे. तर नक्कीच हे संपूर्ण दृश्य मी तुम्हाला वंचित बहुजन आघाडीच्या वतीने दाखवलेलं आहे. मोठ्या संख्येत, शेकडोच्या संख्येत जे आहे या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते या ठिकाणी राजू भाऊ जंगले यांचा फॉर्म भरण्यासाठी आलेला आहे. तर दोन तारखेला निवडणूक आहे आणि तीन तारखेला निकाल आहे. बघूया वाडी नगर परिषदचा अध्यक्ष कोण होतो ते तीन तारखेला मात्र स्पष्ट होणार आहे. तोपर्यंत बघत राहा W H news, like करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय भीम, नमो बुद्धाय.
वंचित बहुजन आघाडीचा.